रत्नपूर हे नाव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर या शहराचं नाव संभाजीनगर ठेवलं होतं त्यावेळी आम्ही रत्नपूरची आठवण देखील करून दिली होती तेव्हा साहेब रत्नपूर करायचं असं त्यावेळी म्हणाले होते कशाला पाहिजे खुलताबाद फिलताबाद म्हणून रत्नपूर झालं म्हणून आम्ही रत्नपूर असंच म्हणतो रामराज्य असताना भद्रावती नगर होतं महाभारताच्या वेळी या शहराचं नाव रत्नपूर ठेवण्यात आलं होतं मात्र औरंगजेबाच्या कटकारस्थानामुळं खुलताबाद हे नाव ठेवण्यात आलं रत्नपूर हे नाव पौराणिक आहे हे नाव झालं पाहिजे असं चंद्रकांत खैरे यांनी म्हटलं आहे रत्नपूर रत्नपूर हे नाव ज्यावेळेस शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला ला मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर या शहराचं नाव संभाजीनगर ठेवलं होतं त्याच वेळेस आम्ही त्यांना रत्नपूरची आतून करून रत्नपूर पण झालं पाहिजे असं साहेबांचं म्हणणं होतं रत्नपूर पण झालं पाहिजे कशाला पाहिजे कशा खुलताबाद बिलतापात आणि म्हणून ते रत्नपूर झालं त्याच्यानंतर त्या त्यावेळेसपासून आम्ही भद्रावती संस्थानला त्या ठिकाणी रत्नपूरच म्हणतो रत्नपूर रत्नपूरचं हे हिस्ट्री अशी आहे की ज्यावेळेस म्हणजे रामराज्य होतं त्या रामराज्याच्या वेळेस त्यावेळेस भ भद्रावती नगर ते नाव होतं त्या शहराचं नाव भद्रावती नगर होतं नंतर मग कृष्णाच्या वेळेस त्या ठिकाणी महाभारताच्या वेळेस कृष्णाच्या वेळेस त्या शहराचं नाव नंतर ठेवण्यात आलं मग रत्नपूर रत्नपूर ठेवण्यात आलं आणि नंतर मग हे काही औरंगजेबाच्या कट आहेत मग खुलताबाद ठेवण्यात आलं आणि म्हणून ह्या सगळ्याच्या मत म्हटलं तर आम्ही ते रत्नपूर हे जुनं पौराणिक नाव आहे आणि ते म्हणून हे नाव ते झालं पाहिजे असं आमची सगळ्यांची मागणी आहे खैरेसाहेब इम्त जलील असं म्हटलं रत्नपूरची मागणी करणाऱ्यांनी आता स्वतःच्या बापाचं नाव सुद्धा बोलत नाही माझ्या बापाचं नाव भाऊसाहेब खेरे आहे ते आहेच ते काय बदलत नाही आम्ही कधी ते आहेच ते बिचारे शिवैक्य झालेले त्यामुळे प्रश्न देत नाही आता तर त्यांचं म्हणणं आहे की असं आता तो काय म्हणतो तो त्याचं आता काही काही नाही ना म्हणते काय म्हणतो पण त्याच्या म्हणण्याला आम्ही काही अर्थ देत नाही भाव देत नाही खरेसाहेब गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही रत्नपूरच असा उल्लेख करता पण अलीकडच्या काळामध्ये भाजपचे नवे आमदार संजय केनेकर आणि पालकमंत्री संजय शिरसाट या दोघांनी नव्यानं हा मुद्दा म्हणलं आहे की नाव करावं तर त्यांची मागणी आहे त्या मागणीला नाही त्यांच्या मागणीला सम समर्थन नाही आमची मागणी ती आहे सुरुजन रत्नापूरची आता त्यांचं सरकार असल्यामुळे त्यांनी ते दे कॅबिनेटमध्ये प्रस्ताव करून तो घेतला पाहिजे आणि म्हणून ते म्हणतात ते तर त्यांचा तो ती मागणी म्हणजे कॅबिनेटमधून आली पाहिजे कॅबिनेटमध्ये आली तर मग त्या ठिकाणी हे नाव बदलतं रत्नपूर हे खरी मागणी कुणाची पाहिली शिवसेनेची मान्य बाळासाहेबांची मान्य बाळासाहेबांची संभाजीनगरची मागणी कुणाची मान्य बाळासाहेबांची संभाजी दोन्ही दोन्ही मागण्या माननीय प्रमुख बाळासाहेबांची ते होती आणि आम्ही त्या दिवशीपासून आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ह्या शहराचं नाव त्या ठिकाणी आम्ही संभाजीनगरच म्हणतो कुठेही अमेरिका असेल कुठे गेले कुठे गेलो असेल लोकसभा असेल राज्यसभा असेल कुठे पण विधानसभा विधानपरिषद किंवा बाकीच्या भाषणात सुद्धा मी ह्या शहराचं नाव मी संभाजीनगरच म्हणतो तुम्हाला एक उदाहरण सांगतो जे आता महा महायुतीमध्ये जे आहेत सिल्लोडचे आमदार त्यांचं माझं भांडण ज्यावेळेस मी पालकमंत्री नव्हतो पालक माझ्यानंतर पालकमंत्री झाले कदम कदमसाहेब पतंगराव कदम पतंगराव कदमच्या वेळेस त्यावेळेस मी मीच चालवायचं होते डी पी जी कारण मी अनुभव आणि म्हणून मी ते क करत असताना मी संभाजीनगर म्हणायला लागलो तर तो उठू म्हणाला नाही संभाजीनगरने औरंगाबाद बोलो असं मग मी म्हणलो हे चप आणि मग मी माय ते माईक घेतलं माईकच मारायला गेलो होतो मग कोणाला हिरिवा सापडला आणि म्हणून मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगेल बरोबर ना मी या ठिकाणी स्पष्ट सांगेल की ची ची ही आमची मागणी शिवसेनेची मागणी आहे त्यामुळे ही मागणी सर्व जनतेची आहे आता हिंदू बांधवांची पण आहे ती झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे साहेब पस्तीस वर्ष लागले संभाजीनगरचं स्वप्न पूर्ण व्हायला नामकरण त्याचं कारण असं अहमदाबादचं रत्नपूर होण्यासाठी नाही ते आता काय करायला हवं असं नाही ताबडतोब ताबडतोब होऊन जाईल ते त्यात काही नाही या सरकारमध्ये नावं म्हणजे नवीन नावं ठेवण्याची आता खूप जरा घाई चालली तर होऊन जाईल आपलं काम क्रेडिट कुणा क्रेडिट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचं क्रेडिट आहे म्हणजे तुम्हाला तुमचा या सरकारवर विश्वास आहे की कुलताबाचं नाव रत्नपूर करणार नाही आता त्यांचेच लोक म्हणतात ना आम्ही त्यांना सांगू आता करून घ्या ना करावं लागेल त्यांना संभाजी महाराजांचं भव्य दिव्य त्या ठिकाणी स्मारक सुद्धा व्हावं हे सुद्धा मागणी खूप वर्षापासून सर्व संभाजी म्हणे शिवप्रेमींची आहे Okay? सर, okay. बाद बाद ही मागणी पण आहे शिवप्रेमीचा ओके ओके शरारा असं म्हटले की ठाकरे गटाच्या लोकांची बुद्धिबाद बाद झाली आहे त्यामुळे असे वक्तव्य करत आहे त्यांना एवढंच आठवण करून देतो की अजूनही तो फोटो जो त्यावेळेस मी या